नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मुक्काम पोस्ट देगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आपण एक शिंदे यांच्या घरी आपण आहोत आणि ह्यांनी शिळी लांबून आणलेली आहे आणि एवढ्या लांबून का आणली, कशी आणली आणि आणण्याचं कारण काय ते आपण आज त्यांच्याकडनं जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
माझं नाव सत्यवान भगवान शिंदे, मी राहणार देगाव.
बर, आपल्याकडे पहिल्या पण शेळ्या आहेत?
आहेत, आपल्याकडे गावरान होत्या, बिटल वापरले त्या.
बर, आता ही नवीन शिळी तुम्ही आणली?
हा.
आणून कितवा दिवस आहे?
आज रात्री आणल्या 9 वाजता.
रात्रीच्या 9, रात्री 9ला आणली?
हा, रात्री 9ला.
आणली कुठून त्याची माहिती द्या की जरा.
देतो की. आणले कुठून, मी 40 गावावरून आणले शिळी.
बरं, आपण देगावपासून 40 गाव हे अंतर किती आहे?
400 किलोमीटर आहे.
जायचं 400?
जायचं 400 आणि यायचं 400.
चा प्रवास केला?
प्रवास केला.
बर.
आणि 40 गावामध्ये शिळी नाही ही माल.
बर.
त्यांनी ते गुजरातच्या बाउंड्रीवर कुठं कातेवाडी म्हणून तिथून शिळी त्याने आणली. माझ्या आमच्या देखत गाडी खाली गेली.
बर. म्हणजे थोडक्यात तुम्ही 40 गावला गेला तिथं व्यापारी आहेत?
हा, 1200 किलोमीटर आले शिळी तिथं पलीकडे 40 गावच्या.
बर बर बर.
हा.
आणि तिथले व्यापारी तिकडून
हा, 1200 किलोमीटर आले शिळी.
ही शिळी 1200 किलोमीटर.
हा.
बर.
आणि ही 800 आणि 400.
ही 400.
1600 किलोमीटर आहे, प्रवास केला शिळी.
तुमचं येण्या जाण्याचं मिळून 800 किलोमीटर.
हा.
बर, एवढ्या लांबून ह्या शेळीची जात कुठली?
हा. ह्या शिळी कातेवाडी जात म्हणून आहे, मोबाईल युट्यूबवर तुमच्या आलेले, कातेवाडी 40 गाव.
बर.
हा.
बर, एवढ्या लांबून आणण्यामागचं कारण काय?
एवढ्या लांबून आणण्यामागाचा उद्देश मध्ये तुम्हाला सांगतो, ते म्हणले दुधाला बी 2 लिटर देणारे दूध आहे आणि पिल्ली चांगली देणारी, ही 2-3 महिन्यात पिल्ली मोठी होते ती.
बर. पिली किती देते आणि दूध किती देते?
पिल्ली 3 देते ते 2 देते ते, पिल्लीची शिळीवर आहे.
आणि दूध किती देते?
2 लिटर दूध देते म्हणजे.
बर, आता ही सध्या आपली कशी आहे?
पहिल्या रेताचं चौसं पाटरू आहे आपली.
बर, आणि किती महिन्याचं गाभण म्हणून सांगितलं?
त्यांनं सांगितलं 3 आठवड्यात येते म्हणून. 4 महिन्याचं गाभण, 4-4.5 महिने होत आलं म्हणून.
बर बर.
हा.
आपल्याला इथपर्यंत याला खर्च किती झाला?
खर्च एका शेळी मागं 2,500 रुपये, 10,000 रुपये भाडं उमणी केली ते आम्ही.
बर.
4 शेळ्या आणल्या त्या, एका शेळीला 2,500 रुपये बसले.
बर बर.
आणि जाग्याला 17.5ला बसले.
बर.
हा.
म्हणजे थोडक्यात 21,000 रुपये खर्च झाला तुमचा.
थोडक्यात 21,000 रुपये खर्च झाला आमचा. शेळी आणण्याचा उद्दिष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो, ही चांगली आणि जात चांगली अशी दिसली ते मेंढरावाल्यापाशी ही असते ते, ही 40 गावची शेरडे.
हीच असते का त्यांच्याकडे?
हा. हा, त्यांच्याकडे हीच असते ते अशा पिळ्याच्या शेंगाच्या.
हा.
आणि दुधाला चांगले असल्यामुळं पिल्ले बी चांगली देते, त्यामुळं म्हणलं बघावं एक वेळेस आपण आणून. त्यामुळं आपण शिळी आणले.
ठीक आहे.
जास्त युट्यूबवर गाजलेले शेळ्या.
बर.
कातेवाडी 40 गाव.
ठीक आहे, पण आपल्या भागात पहिल्यांदाच आणली ना?
आपल्या भागात पहिल्यांदाच आली ह्या देगावमध्ये शिळी.
आहे की नाही?
हा, पहिल्यांदाच आली.
कारण एवढे 400 किलोमीटर अंतर पार करून कोण शेळ्या आणत नाही आपल्या.
कोण आणत नाही, पहिलीच वेळ आहे.
ठीक आहे, छान आहे, माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.